TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. सोमवार दिनांक 9/9/2024 रोजी सकाळी 10 वाजता सामाजिक कार्यकर्ते बापुराव गुंड यांनी सासवड रस्त्याबाबत आपल्या भावना कवितेतून प्रकट केल्या. जीवन जगत असताना बिकट, अतिशय खराब, सर्वत्र खड्डेच खड्डे असलेला रस्ता संपूर्ण आयुष्यात वाट्याला येऊ नये आणि अशा रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन दररोजचा प्रवास करण्याची कठीण वेळ येऊ नये आणि वाहन चालक आणि पादचारी बंधू भगिनींनी सरकारला जाग येईपर्यंत आपल्या जीवाची खूप खूप काळजी घ्यावी अशी तळमळीने विनंती करण्यासाठी मंतरवाडी चौकाजवळ, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे समाजसेवक बापुराव गुंडे यांनी स्वतः लिहिलेले जनजागृतीपर टीकात्मक गीत गाऊन दुःख वेदना व्यक्त केल्या. या प्रसंगी नंदूबापू हरपळे, तानाजी नावडे, चंद्रकांत कामठे, नंदू चव्हाण आणि इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि यावर मोठ्या संख्येने उपस्थित राहून आंदोलन केलेच पाहिजे असे मत व्यक्त केले.
वरी थुतर करून बाबा चाललाय कुठं, हेच कळून पडशी जरा सावध राहा. रस्त्यावर खड्डे 1716, मग होईल तुझी बम बम, मग होतील नातलं गोळा. वरी तुतर करून बाबा चाललाय कुठं, हेच कळून पडशी जरा सावध राहा. एकाला चुकवशील दुसऱ्यात पडशील, फुकटात जीवाला तू मुकू नको, मानवी जीवनाची माती करू नको. वरी तुतर करून बाबा चाललाय कुठं, हेच कळून पडशी जरा सावध राहा. आजी माझी तुझ्यासाठी गौऱ्या करतील गोळा, शेवटची यात्रा तुझा होईल सोहळा, सोसाव्या लागतील बघ अग्नीच्या झळा. वरी तुतर करून बाबा चाललाय कुठं, हेच कळून पडशी जरा सावध राहा. मराठीत सांगतोय तुर माझं ऐक, जीवांची काळजी तू घे रे बाबा. डोळे फाडून फाडून रस्ता बघ नीट जरा. वरी तुतर करून बाबा चाललाय कुठं, हेच कळून पडशी जरा सावध राहा. हेल्मेट घाला तुम्ही, सीट बेल्ट लावा, नियम सांगायचं किती किती, मोबाईलचा वापर मात्र वाढतोय अति. वरी तुतर करून बाबा चाललाय कुठं, हेच कळून पडशी जरा सावध राहा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.